शिरपूर विधानसभेचा निकाल जवळजवळ लागलेला आहे. एक लाख शेहेचाळीस हजाराचं मताधिक्य काशीराम दादांना मिळालेलं आहे. विधानसभेवर चौकार दादांनी मारलेला आहे आणि दादा पहिली प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. दादासाहेब, एक लाख पंचेचाळीस हजाराचं मताधिक्य मिळतंय, लाखांना मताधिक्य वाढलंय, चौकार मारलाय, काय म्हणाल?
पहिला प्रथम मी आपल्या शिरपूर विधानसभा मतदारसंघातील सगळ्या बंधू भगिनींना खूप खूप आभार मानतो त्यांना की मला खूप वोट मत मताधिक्याने मला विजय केलेला आहे. कारण आजपर्यंत दोन हजार नऊ पासून मी आमदार म्हणून इथं निवडलेलो आहे, तेव्हा सुद्धा मला आपल्या शिरपूर तालुक्यातील जनतेने खूप प्रेम केलं, खूप मतदान दिलं, तीन टर्म आमदार म्हणून खूप मतदान दिलं. परंतु आता दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये डबल टिबल मतदान करून मला खूप आशीर्वाद दिलेला आहे जनतेने. त्यामुळे मी सगळ्या मतदार बंधू बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो.